Hello friends, welcome back to my channel. तर आज आपण नाचणीपासच्या पिठापासून आप्पे बनवणार आहोत. इन्स्टंट अगदी दहा ते पंधरा मिनिटात आपले आप्पे तयार होतात. तर इथे मी खालील साहित्य घेतलं आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. तर इथे मी चवीनुसार मीठ घेते. एक वाटी नाचणीचं पीठ घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये एक वाटी रवा घालून, एक वाटी मी पूर्ण भरून नाही घेतली आहे, थोडीशी अशी सपाट घेतली आहे. जर तुम्हाला वाटलं की पातळ झालं आहे तर तुम्ही रवा वरतून घालू शकतात. आता आपण यामध्ये भाज्या घालूयात. तुम्ही तुमच्या आवडीच्या पण भाज्या घालू शकतात. मी इथे गाजर किसून घेतले, हिरवी मिरची घेतली आहे, खूप सारी कोथिंबीर घेतली आहे. आता यामध्ये दोन ते तीन कांदे घेतले आहेत मी कापून आणि टोमॅटो. आता आपण यामध्ये दही घालून घेऊयात. इथे मी एक ते दोन चमचे यामध्ये दही घालायचे. अडीच चमचे दही घातले मी इथे. आता आपण याला मिक्स करून घेऊयात. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी किंवा तुम्हाला सुद्धा अगदी काय बनवावं जर सुचत नसेल तर तुम्ही हे आप्पे अगदी झटपट बनवू शकतात. आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊयात. यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं अजून पाणी घालूयात. आपण भज्यांचं बॅटर जसं बनवतो तेवढं तुम्ही पातळ ठेवलं तरीही चालेल. आणि भाज्या तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही यामध्ये घालू शकतात. मुलं पण अगदी आवडीने ही रेसिपी खातात. आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. पाणी कमी जास्त तुम्ही करू शकता. आता बघू शकता. आता मी इथे काय करते, अगदी पॅनमध्ये आप्पे पात्रामध्ये घालण्याच्या एक मिनिट आधी यामध्ये मी खाण्याचा सोडा घालून घेतला आहे, किंवा तुम्ही यामध्ये इनोसुद्धा घालू शकता. आता आपण आप्पे पात्रामध्ये थोडंसं तेल घालूयात आणि अशा प्रकारे यामध्ये हे बॅटर टाकूयात. अगदी कमी वेळात ही रेसिपी तयार होते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. आता अशा प्रकारे आपण बाकीचे सगळे आप्पे यामध्ये घालून घेऊयात. आता यावर आपण झाकण ठेवूयात. आता इथे काय होतं, नाचणी थोडीशी ना कोरडी पडते, तर इथे मी वरतून थोडंसं तूप घालते जेणेकरून ते हेल्दी पण होतात. आता परत आपण याला झाकण ठेवूयात. आता झाकण काढून याला आपण दुसऱ्या बाजूला पलटून घेऊयात. किती बघू शकता किती छान सोनेरी रंग आला याला आणि काहीच वेळ लागत नाही फ्रेंड्स, अगदी पटकन आपली रेसिपी बनवून तयार होते. तुम्ही घरी नक्की ब खाऊन बघा, बनवून बघा. आता तुम्ही नाचणी पण आपली म्हणजे हेल्थसाठी खूप चांगली असते. यामध्ये भरपूर प्रमाणात पोटॅशियम, फायबर, प्रोटीन, आयर्न मिळतं. तर तुम्ही मुलांसाठी तर ही अगदी आणि मोठ्यांसाठी पण अगदी हेल्दी डिश आहे. तर आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. सकाळच्या डब्याला काय बनवावं हा पण प्रश्न पडतो आयांना, तर ही तर तुम्ही डब्याला देण्यासाठी अगदी छान अशी रेसिपी आहे. आता आपण हे सगळे आप्पे प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता याला तुम्ही सांबर किंवा खोबऱ्याच्या, नारळाच्या कोणत्याही चटणीसोबत तुम्ही ही सर्व करू शकता. तुम्ही बघू शकता किती छान आणि मऊ असे आपले आप्पे बनून तयार आहेत. सांबरसोबत पण हे खूप छान लाग लागतात. तर अशा प्रकारे आपली रेसिपी तयार आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.